हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sensible. सेन्सिबलचा मराठीत अर्थ समजूतदार, शहाणा, व्यवहारी, व्यवहार्य, जाणता, समंजसपणाचा, शहाणपणाचा, समंजस, विवेकी, ची जाणीव असणारा, तारतम्य असणारा किंवा इंद्रिय गोचर होत आहे. सेन्सिबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I think that's a very sensible idea. दुसरा वाक्य आहे, She seems very sensible. तिसरा वाक्य आहे, Eat a sensible diet and exercise daily. चौथा वाक्य आहे, She gave me some sensible advice.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.